अरे मी तुम्हाला एवढं ही भर ना हिटर आपलं पाण्याचं भर ना.
थोडं वेळानं भरतो मी.
अरे भर बाबा.
भरतो म्हणलं ना.
पण एवढं दम देऊन सनी तू हिटर भर आधी, नंतर फोन मध्ये बोट घालावा.
हा ठीक.
तू ऐकत जा. ते हिटर मध्ये हिटर भर म्हणलं की माणसाचं ऐकत नाही. माणसाने काय काय करायचं रे?
आता लागतं का लगेच?
आणि मग आंघोळ करा नाही लागायचं म्हणजे तुला का मीच भरू?
भरतो मी थोडं. हा, भर.
अरे बाबा पाणी भर, हिटर भर हिटर.
भर भरतो म्हणलं की मी.
मग कवा फोन मध्ये बोट घातलं का? आणि इकडे फोन मी दगड घालते त्याच्या त्याची शिवणाय जाणार, तुझा फोन बंद नाही पडायचा.
ओके. बस आपण दोघं खेळू.
आणि इकडे दोघं दोघं खेळायचं का तरी कळची भर ना.
मग
अरे जर एवढं दळण आण, दळण आण, एखादं काम करीत जावा.
मी नसतो आणि
ऐकत बाबा, गुढीने सांगितलं ऐकत जावा जरा. सारखं मग हिटर नाही भरला, आता दळण आण, दळण नाही आणलं, ऐकत जा.
काय मला एकट्यालाच लागतं ते तेव्हा.
अरे बाबा सारण लागतं, पण मोठा तू असल्यामुळे तुला सांगते आधी. धर ऐकत जा जरा. उठ उठ आणि इकडे बघू ते गेम मग घेते मी सारं, मी खेळते गेम तुझ्या वरची दगड घालून सर.
संपू दे एवढी गेम. नाही दे ना, आता आणतो.
दळण तू पण फोन घे ना माझ्याकडे.
नाही, मी आणतो की आता, तुला काय प्रॉब्लेम आहे?
मग ती फोन घेऊनच जाईन म्हणा हातात. फोन अजिबात ठेवीत नको हातातला खाली.
असं शिस्तीत कधी बसून द्यायची नाही तुम्हाला गोडी.
गुढी सारे भर फोन खेळतो तर तुला गुढीतच खेळायची का अजून?
जा बाबा.
जा.
बरं आता इथं मी नसतो घरी.
नको भरू काम खटाडे.
काय केलं रे पोराव हे? हा मारली ना कोंबडी.
ती गाडी खाली आली, मी काय करू त्याला?
गाडी खाली आली, एवढी गाडी फाट हानीत असतात का? कुठं लढायला जायचं होतं का इकडं?
दळणा नाही चालत तुझी कोंबडी खोराटे ठेव की दाबून.
हा दळण आणायचं मग. पण आता मरून गेली ना, आता काय डांबायचं तिला? काय तर मारून टाकली ना, आता दळण आणायचं चालला तर एवढं फास्ट जात असतात का?
ती गाडी खाली आली, मी काय करू त्याला?
कस काय आली गाडी खाली? गाडी तीर आणली असती तर इतकी फास्ट आली त्यात का गाडी? हा
जाऊ दे. एक काम कर ना आता, असं बी जत्राला कापणारच होती ना आता.
हा हा मग जत्रा आजच करता का? अजून जत्रा 4 दिवस टाइम आहे तुझं, आजच केलं वाटलं तिचं. काय असं असतोय पोराकडं केलं?
मी काय करू त्याला आता?
काय करू आता? भरपाई करून द्यायचं.
भरपाई करू दे डायरेक्ट, नाही तर गाडीच नाही हलवून द्यायची मी.
पैसे नाहीत माझ्याकडे.
नुकसान केली. पैसे नाही तर गाडी राहून दे.
कापून खा ना तू.
माझी मला जावा खाय तेव्हा खाल्ली असते अरे, पण आता म्हाताऱ्या माणसाला खायला लावतो का तुम्ही? तिचा जीव घेतला ना, आता मी कशी खायची? तिचा बदला दे याचा, नाही तर गाडी राहू दे इथं, गाडीच नाही हलून देणार मी.
अहो, मात्र पैसेच नाहीत माझ्याकडे.
मग आता माझ्या हातात लाकूड आहे, मी हाणणार. तिचा बरं फाया द्या आणि मग हाला. आता त्याची बरं फाया द्यायला का नका जाऊ, तसं जायचंच नाही अजिबात तिथून.
पैसे
गाडी हलून देणार नाही, गाडी हलून देणार नाही. हिचा बरं पाय टाका आणि मग जाऊ द्या.
नाही तर पैसे ती दळण आणू की नंतर देईन की परत कधी.
नाही जमायचं, लगेच पाहिजे. नंतरच काय आता, हिचा आत्मा आता गेला, नंतर काय करायचं पैशाला?
किती पैसे दे तुला?
500 रुपये.
500 रुपयाची कोंबडी घेता होय म्हातारे.
असू नाही तर नसू, मग मला 500 पाहिजे. तिचं माझं उद्या 500 रुपये गड असतं, आता हजार गड असतं. तिने पिलं काढायचे, पिलं इकल्यावर 10 पिल्लं निघाले असते.
ती चाय
चावी नाही पोई, बर्फाय द्यायचा, बर्फाय द्यायचा आणि मग चावी घ्यायची.
गाडी राव तुला.
हा राहू दे, राहू दे पप्पा, ये रे, आपली गाडी घेऊन जा. राहू दे इथंच गाडी, याला गाडी द्यायची नाही, आपले पैसे देईन तेव्हा. लाव गाडी तिकडे नेऊन.
दिकी राव म्हातारे.
नाही जमायचं, लाव आपल्या घरी लिहून गाडी, जाऊन दे.
अरे मला काय माहित होतं ते गाडी खाली येईन म्हणून.
हा मग आता ह्याची नुकसान झाली ना, दे ना भरपाय तोवर गाडी राहू दे.
पैसे नाहीत ना माझ्याकडे दिले. म्हातारे 500 रुपयाची तरी कोंबडी आहे का राव? एवढे पैसे असतात का कुठं?
अरे 500 रुपये नाही, 1000 रुपयाची आता पिलं इकली असते, तिला अंड्यावर बसवली असती तर. तिने पिलं काढे नसते का? आता उद्या मला अंड्या बसवायची ती.
पैसे नाहीत राव माझ्या म्हातारे.
नाही तर राहू दे बाबा, मग पैसे नाही तर माझ्या आधी भरपाया करून देईन, मग तुला बांधून टाकेन. तुला हलून देत नाही, इथं इथं बांधून टाकते. पैसे दे, भरपाया दे.
ठीक आहे राव म्हातारे. ऐक ना म्हातारे, अरे पैसे नाहीत राव माझ्याकडे एवढे.
हम्म. नाही बाबा, नाही जमायचं. भरपाया दिल्याशिवाय नाही हलून देणार.
टोक किती लागा?
भरपाया दे आधी. नाही जमायचं. एक तर कोंबडी मारली आणि आता त्याचा भरपाया बी नाही द्यायचा.
100 रुपये.
नाही नाही जमायचं. म्हणजे कोंबडी मला अंड्या बसवायची होती तर तिचं नुकसान केली आणि 100 रुपयात परवडत आहे का? 500 रुपये दे.
हॅलो महेश, पैसे घेऊन ये रे.
काय झालं दादा? म्हातारीची कोंबडी गाडी खाली मी माया चुकून आणि काय पैसे दे ना.
500 रुपये लय घेतले बाबा.
कमी कर की राव म्हातारे थोडेफार.
नाही जमायचं बाबा, लुस्कान झाली.
धर. झालं का समाधान तुझ्या मनात?
हा, केली लुस्कान आणि काय कोंबडीचं बरं पाय कशाला.
आज चुकून आली तू थोडं पण ऐकलं नाही.
हा, चुकून आली, चुकून काय आली, लुस्कान झाली बाबा माझ्या एवढे.
झालं ना आता पोट भरलं ना तुझं?
हा.
का अजून देऊ?
आता काय ते बसविले 32,000 रुपये झाला.